नमस्कार, मी जया राऊत, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हिंगोलीत ॲम्बुलन्स सेवा बंद, रुग्णांच्या गैरसोयीबद्दल जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने जाहीर निषेध. हिंगोली जिल्हा सरकारी रुग्णालयातील आठ ॲम्ब्युलन्सपैकी एकही गाडी सुरू नसल्याने रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष पिंटू दादा गोरे, अमोल घोंगडे पाटील यांनी रुग्ण पाली रुग्ण व पालकांची मते जाणून घेत निषेध नोंदवलाय. तात्काळ ॲम्ब्युलन्स सेवा सुरू न केल्यास जाहीर आंदोलनाचा इशारा संस्थेने दिला आहे. टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.
मामा, तुम्ही थांबलेला आहे का इथं? डिस्चार्ज झालं का तुमचं? ठीक झालं. आणि हे सुट्टी कधीपासून झाली तुम्हाला? काल झाली. गाडीमुळे तुम्ही थांबलेला ना? ठीक. सेन तुम्हाला सेनगावला जायचं का? तुम्हाला आज सुट्टी झाली ना? ठीक आहे. तुम्ही मालधामणीचा का? बरं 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 बरं. सुट्टी आज झाली का? तुम्ही गाडीसाठी थांबले का? ठीक आहे. विचारलं तर गाडीसाठी काय म्हणाले तिथं?
गाडी बंद पडली म्हणते.
बाहेर थांबलेत का? गाडीसाठी काय म्हणाले मावशी ते?
ते गाडी बिघडली म्हणतात.
गाडी बिघडली म्हणतात का? ती घोडदरीची आहे का तुम्ही? तुम्ही सोडेगावचे आहे का? तर तुम्हाला का कधी सुट्टी झाली? आता झाली का? काय म्हणले गाडीचं विचारलं तर?
ते म्हणतात गाडी बिघडली, तुमच्या गाडीत तुम्ही जा म्हणतात वाहन.
तुमच्या गाडीत तुम्ही जा म्हणालेत का? ठीक आहे, ठीक आहे. चालेल. तुम्हाला सुट्टी आज झाली का? तर गाडीसाठी काय म्हणतात विचारलं तुम्ही तर? गाडी नाही म्हणालेत ना? ठीक आहे. झाली का? कधी झाली सुट्टी? आज झाली का? गाडीसाठी विचारलं का तुम्ही यायला? काय म्हणले गाडीचं?
नाही म्हणले, खराब झाली.
खराब झाली म्हणले. बरं बरं, ठीक ठीक.
आमच्यापाशी काय आहे सर, आम्ही बाया माणसा.
नाही नाही, तुम्ही आता तुम्ही तुम्हाला ते काय म्हणले, दोन हजार रुपयाची गाडी करून, म्हणजे तुम्ही गाडी करून आल्या का?
हा, गाडी करून आलो.
ठीक आहे. आणि तुम्हाला आता जायचं तर सुट्टी कधी दिली तुम्हाला?
आताच दिली सुट्टी.
हां, तर हे काय म्हणले मग?
गाडी नाही म्हणायली तर.
गाडी नाही म्हणालेत?
हा.
बरं बरं.
गाडी खराब झाली म्हणे.
गाडी खराब झाली म्हणालेत?
तुमच्या मनानं जा म्हणे.
तुमच्या मनानं जा म्हणालेत का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. उटी पूर्ण तुम्हाला काय म्हणालेत ते जा?
आम्हाला म्हणाले गाड्या खराब झाल्या तर स्पेशल गाडी करून जा.
बरं बरं, ठीक ठीक.
न्यायची तर गाडी बंद.
गाडी बंद आहे म्हणले का? ठीक आहे, ठीक आहे. गाडी नाही म्हणतात का? हां, बरं. जय शिवराय, जय शंभूराजे. जनसेवक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष पिंटू गोरे. बऱ्याच दिवसापासून आपल्या गावात हिंगोली शहरामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये रुग्णवाहिका आहेत. या रुग्णवाहिका बऱ्याच दिवसापासून बंद आहेत, कारण की डिलिव्हरी पेशंटला या जायला खूप त्रास होतोय. आज माझ्यासोबत त्यांचे मुलींचे वडील आहेत, त्यांनी स्वतः मला कॉल केला असता मी स्वतः सिव्हिल दवाखान्यामध्ये येऊन मी हर एक महिलेची प्रतिक्रिया घेतली आहे की साहेब आम्हाला जायला गाडी नाही. हे प्रतिक्रिया असे लोकांच्या तोंडामधून निघले, कारण की हे महाराष्ट्र शासन फक्त निसं नावालाच आहे का? हे लूटमाफ बंद करण्यात यावे, नसता जनसेवक प्रतिष्ठानच्या वतीने असे तीव्र अर्थ निषेधाचं आंदोलन करण्यात येईल. तात्काळ तुम्ही साहेब बसेस दुरुस्त करा, नसता माझ्या संघटनेच्या वतीने तुमच्या बसेस सर्व बंद करण्यात येतील. माझी आग्रहाची विनंती आहे. सी एस साहेब असतील, डीन साहेब असतील, कलेक्टर साहेब असेल, माझं आव्हान आहे की साहेब, जो गोरगरीब लोक आहेत तो सिव्हिलमध्ये सिव्हिल सरकारी दवाखान्यामध्ये याच्यासाठी येतात की रुग्णांना सोय चांगली होती म्हणून, पण सो गैर गैरफायदा होत आहे. कारण की आज रुग्णाचे मा माझ्याजवळ हर एक पेशंटची बाईट आहे की साहेब आम्हाला गाडी नाही जायला, तर ते लोक डा तुमच्या आतले कामगार लोक म्हणतात की डायरेक्ट की गाडी आमच्या गाड्या बंद पडल्या, तुमच्या गाड्या बंद पडल्या तर आम्ही पैसे देऊन आम्ही आंदोलन करू. हे माझा इशारा आहे. तात्काळ जर नाही सुरू केल्या गाड्या तर माझ्या संघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करून मी माझा आवाहन करतो की सी एस साहेब तात्काळ या दोन दिवसामध्ये तुम्ही या गाड्या सुरू करून देण्याची कृपा करावी. माझी एकच नम्र विनंती, सर्व पालक मंडळी माझ्यासोबत आहेत आणि त्यांची बाईट पण आहे माझ्याकडे. जय शिवराय, जय शंभूराजे.